माझी कॉपी मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
ए संजय गायकवाड, तुझी कॉपी करायला का तू काय हिरो बिरो लागून गेला का रे म्हशीसारख्या तोंडाच्या? उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा बाप म्हणजेच बाळासाहेब ठाकरे तुमच्या सगळ्यांचा बाप आहे. एकनाथ शिंदेला सांगतो, या संजय गायकवाडला आवरा.
शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं काल राज्यभर एक अनोखं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. ठाकरे गटानं आंदोलन करताना मंत्री संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे, योगेश कदम आणि आमदार संजय गायकवाड यांची नक्कल करणारं पथनाट्य सादर केलं. यावेळी संजय शिरसाट यांची नक्कल करणाऱ्यानं चक्क बॅग आणली होती, तर संजय गायकवाड यांची नक्कल करणारा बॉक्सिंग खेळत होता, तर माणिकराव कोकाटे यांना डिवचण्यासाठी पत्ते खेळले जात होते. त्यामुळे हे आंदोलन पाहण्यासाठी नागरिकांची देखील गर्दी उसळली होती. दरम्यान यावर बोलताना आमदार संजय गायकवाड यांनी एक विधान केलं होतं. ते म्हणाले, मी ओरिजिनल आहे, मला कॉपी करू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बापाला सुद्धा ते जमणार नाही, असं गायकवाड बरळले. एकदा त्यांचं विधान पहा.
आणि माझी कॉफी करायला त्यांना दहा जन्म घ्यावे लागतील. माझी कॉफी मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
आता यावर शिवसेना ठाकरे गटाकडून चोख प्रत्युत्तर आलंय. शिवसेना ठाकरे गटाचे सोलापूरचे अतुल भवर यांनी संजय गायकवाड यांची चक्क लायकीच काढली आहे. तसंच त्यांचं तोंड हे म्हशीसारखं असल्याचं देखील म्हटलंय. ते काय म्हणतायत तुम्हीच पहा.
तो म्हणतो की माझी कॉपी करणे हे उबाठाच्या बापाला जमलं नाही. अरे संजय गायकवाड, तुझी कॉपी करायला का तू काय हिरो बिरो लागून गेला का रे? जो तोंड बघितला का आरशामध्ये म्हशीसारख्या तोंडाच्या, तुझी कॉपी कोण करणार रे? तुझी कॉपी आम्ही करत नाही. तुझे जे कृत्य आहेत ते कृत्य जगासमोर आम्ही महाराष्ट्रासमोर मांडत आहोत. एका गरीब वेटरला मारला म्हणजे तू काय स्वतःला काय डॉन समजला? आणि उबाठाचा बाप म्हणजे सगळ्यांचा बाप आहे, लक्षात ठेव. हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे सगळ्यांचा बाप आहे राजकारणामध्ये. उबाठाचा बाप म्हणजे कोण? उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच उबाठाचा बाप म्हणजेच बाळासाहेब ठाकरे. आणि हाच उबाठाचा बाप तुमचा बाप आहे, लक्षात राहू दे. ज्या बापाचे तुम्ही फोटो लावून जे आमचं पक्षाचं नाव आणि चिन्ह घेतलात ना, ते आमच्या बापाने एकोणीसशे सहासष्ट रोजी त्या चिन्हाला आणि त्या पक्षाला जन्म घातला होता. आणि तुम्ही नालायकांनो निवडणूक आयोगाला हाताशी धरून ते चिन्ह आणि ते नाव जरी घेतलं असलं तरी तुमची अवकात नाही बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायची.
Bureau report, Maharashtra news twenty four.